Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
हे आज जळगाव येथे येत आहेत. तरी आज पक्षाच्या काही गाड्या इथून भडगाव इथून चालू आहेत. तर आपण त्यांना विचारूया की तुम्ही कुठे चालले का? काका, नेमकं कुठे चालला?
जळगाव.
जळगावला काय काम आहे तुमचं आज? एवढ्या गाड्यांचा ताफा ताफा दिसतोय आम्हाला.
करणदादा सभेकडे चाललो आहे.
म्हणजे तुमचं थोडक्यात म्हणणं आहे, करण बाळासाहेब पवार हे उमेदवारी लढत आहेत उद्धव बाळासाहेब गटाची, तर तुम्ही त्यांचं शक्ती प्रदर्शन आणि त्यांची सभा ऐकण्यासाठी जाता?
जात आहोत, जात.
विजन ठेवलेलं आहे जिल्ह्यात, ते आपण सर्वांच्या प्रयत्नाने पूर्ण करण्यासाठी आपण प्रयत्न केले आहे.
अशा प्रकारे भडगाव हजार शेकडोच्या संख्येने खेडपडे जळगाव येथे जो आज करण पवार यांच्या सभेसाठी जो ताफा चालला, त्यात महिला वर्ग देखील भरपूर संख्येत दिसतो. नेमकं विचारूया त्यांना की आज ते कुठे चालले आणि कशासाठी. काही नेमकं तुम्ही कुठे चालले आहात?
आज लोकसभेच्या निवडणुकीसाठी करण पवार यांची उमेदवारी आहे. आज त्यांचा मेळावा आहे. मेळाव्यासाठी आज आम्ही सगळ्या महिला उपस्थित राहणार आहोत आणि आज उद्धव साहेबांची सभा आहे. या सभेसाठी आम्ही सर्व ताफ्यासह जात आहोत आणि या सभेला उद्धव साहेब येणार आहेत, सावंत साहेब येणार आहेत आणि या सभेसाठी जी सभा आहे ती विजयाची सभा.